आज सोमवार पंधरा जुलै उजनी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. उजनी धरणात येणारी जी आवक आहे त्यामध्ये तुफान वाढ झाली आहे. सध्या उजनी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे तसंच उजनी धरणातील पाणीसाठा किती झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज सोमवार सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एकवीस हजार आठशे त्र्याण्णव क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये तुफान वाढ झाली आहे. काल सायंकाळी उजनी धरणात बारा हजार पाचशे पंचवीस क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात पंचेचाळीस पॉईंट एकोणनव्वद टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा मायनस सतरा पॉईंट सत्याहत्तर टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस तेहतीस पॉईंट सतरा टक्क्यावर आहे.